झाड पडला.
झाड पडायला. मित्रांनो, इथे झाड पडलंय रस्त्यावरती मध्येच. मित्रांनो, इथे तर पूर्ण अर्धा रोडच गेलाय खाली. नशीब रे.
असा फोटो काढ नाही.
कड थोडं पाणी बघा कसं हवा, एवढी हवा पण सुटली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गाडी स्टार्ट नाही होत आहे. मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत गगनबावड्यामध्ये, गगनबावडा घाटामध्ये. तिकडे आपल्याला जो गगनगिरी महाराजांचा मठ आहे तिथेसुद्धा जायचं आहे आणि बावड्यामध्ये थोडं फिरूनसुद्धा यायचं आहे. तर चला तुम्हालासुद्धा दाखवतो तिकडे. इथून जायचं आहे बाईकने आपल्याला, तर बाईक थोडी स्टार्ट नाही होत आहे. ते मित्रांनो, व्हिडिओ कसा दिसेल माहीत नाही, कारण कवर लावलं आहे मोबाईलला, त्यामुळे थोडा ब्लर येतो आहे, कारण पाऊस वगैरे कंटिन्यू आहे गावाला. आता जरा कमी झाला आहे, थोड्या वेळाने परत पाऊस येईल, त्यासाठी कवर लावलं आहे.
काल काल आम्ही नेलेली ना उंबाडा.
हवा मारून ठेवू गाडी. अरे गाडी चालवत होतो.
काय बोलतोय? हो, मी किती दिवस हातातच नसेल घेतले. एवढा पाऊस कुठे लागला इकडे झाड पडायला?
झाड पडला.
मित्रांनो, इथे झाड पडलंय रस्त्यावरती मध्येच. दिसतंय कुठे? हा दिसतंय.
व्हिडिओ बनव. चाल काय बाईक? हा मला मला आवडत घुमायला जायला. पाणी कसं
आला आला आला.
टाकलं मोबाईलला काय कवर लावलं काय नाही.
कवर हवं काय मोबाईलला?
नाही नाही, त्यांनी ते दिलं आहे, मी ते लावलं आहे.
हा,
मध्ये.
व्हिडिओ पूर्ण ब्लर दिसणार आहे, पाणी येतं ना त्याच्यावर कॅमेरावर. मित्रांनो, आम्ही भुईबावड्यामध्ये येऊन पोहोचलोय आणि पाऊस बघा किती खतरनाक पाऊस चालू आहे. त्यामुळे आम्ही थांबलोय थोडा वेळ, कारण पेट्रोल वगैरे भरायचं आहे आणि इथून मग पुढे जायचं आहे. तर अजून खूप जण येणार आहेत इथे, त्यानंतर मग इथून पुढे जायचं आहे. आता तेवढं भिजायला झालंय, पुढे अजून भिजलं तर कोलंबी होणार आहे. रोड सगळीकडे पाणी आहे.
हलकीचे वाटले त्याच्यावर तरी.
काय राजा शेठ.
काय आहे ते?
ए भाई ये ओय अरे
जायतो भरपूर जागा.
मग तेच तर.
आणि मग घेतलंस तू?
अशा गावात काय काम चालू आहे इथे मित्रांनो.
हे नाही त्या ऑक्सफोर्डला गेल्यावरती गेलो उपयोग.
इथे बघा दरडच कोसळली आहे पूर्ण,
तेवढं घाट खाली गेलाय.
हा हे पण
हा
अर्धा रोडच गेलाय
खाली आहे.
कोण टाकला होता ना?
स्लायडिंग
नाही होती आहे बाई.
मित्रांनो. इथे तर पूर्ण अर्धा रोडच गेलाय खाली. नशीब रे
असा फोटो काढ नाही. अरे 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 मी राहणार रे बरोबर.
कडक. वर उभा राहू नको बिरचू.
अरे तू विंडो खाली गेलो ना
मोबाईलचे पण नांदेड ऑपरेट होते.
मित्रांनो धुकं बघू शकता किती आहेत.
कसा वाटतो धबधबा? फोटो काढण्यासाठी फोटो काढण्यासाठी सही आहे हा तो.
हा
पोहायला नाही, धबधबे खाली जायची ती डांग फाटेल सगळ्यांची. ते सर्व पण ते फोटो काढायला नाही बाप आहे. आपण फोटो काढला ना
कुठला
खाली वन वनला पूर्ण जबरदस्त
इथं इथं जे प्राणी आहेत ना तसे काढले.
तो उभ्या घेतल्यात ना पण.
तो आडव्या लागतो
हा ब्लॉक तर ॲडव्हान्स लागतात.
आहे ना,
घे ना.
इकडे आहे ना,
खाणार ना ते सारख्या चटक लागणार
डिस्कनेक्ट केलं ना.
माझा मोबाईल घेऊन जा.
त्याच्यावरच आहे ना फोन बघ तुमचा.
खारेपटणाच्या बाहेर, खारेपटणाच्या बाहेर भेटते. हा
हा आले आले आधी घरात पण एंट्री मारला नाही, डायरेक्ट नदीवर.
मोबाईल घेऊन ये माझा. हा
मित्रांनो मी आता बावड्यामध्ये आलोय आणि इथे आता जेवण्यासाठी थांबलोय. कुठे आहे? पाहुणचार हॉटेल पाहुणचार म्हणून आहे, तिथे थांबलोय सर्व. इथे रोडचं काम चालू आहे या साईडला.
म्हातारे काय आमची माझी पोरगी झाली मग तुमच्या मोठा असेल तर काय.
माझे पण असे काढणार, माझं नको बाकीचे कशाला एकटे आलं ना.
हा आपण आता गेलो तो धबधबा.
तो एक रोटरेट मध्ये चांगला आला. थांब दाखवतो.
फरदीन काजी वाटतोस तू.
वरती काहीच वाटतंय.
हा, म्हणा.
प्रवीण काय ऑर्डर? मित्रांनो आमचं जेवण आलंय आणि आम्ही मागवलं आहे चिकन थाली का रोटी, चिकन आणि रोटी, चिकन आणि रोटी.
चिकन नाही, चिकन फ्राय आणि रोटी. हा बस.
तू काय मागवलं? मटन.
मटन थाली.
त्याने एकट्याने फक्त मटन मागवलंय.
चिकन लय भारी आहे रे.
आहे तेव्हा असा घ्यायचा फोटो
रोटी बघा कशी आहे.
भेटेल आता.
घरातून आणल्या पाहिजे होत्या भाकऱ्या पाहिजे.
काय हे कधीच आहे? गेल्या वर्षीच आहे. पाणी गदूळ आहे पण.
चला या जेवायला. आता खूप भूक लागली भिजल्यामुळे, थंडी लागते त्यामुळे.
पाणी गदूळ आहे पण.
मला उठून फेकला होता आता बघ.
होय हो बाबू, त्याच्यामध्ये दाखव. आणि ही मटन थाली
तांबडा भात
काय आहे हे घेता त्याच्यामध्ये सांग काय काय ते सांग त्याच्यामध्ये.
तेच सांगतो.
तांबडा पांढरा मित्रांनो तर क्लायमेट बघा कसं झालं एकदम. पुढे काही दिसणार पण नाही समोर, म्हणजे घाटातून उतरताना पण किती आता हे होईल. थंडी लागायला लागली.
दादा बसणार आहे ना.
बस बस.
थोडा वेळ बसतो इथे.
फिल्टर लावलाय मस्त.
गणपती बाप्पा. मित्रांनो हा एक गगनबावडा. कुठे गेले तिकडे आहेत समोर. अरे हाय सोवली.
आईच्या मधीच बंद पडली.
चल चल मेला इथे खड्डे आहे. अरे अरे हार खाला नाही. खाऊ देत खाऊ देत. हा ते हाच ना गगनगिरी वरती आश्रम जायचं तो गेट, परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम.
हा
मित्र मगाशी या गाडीमध्ये होतो आणि आत्ता आम्ही बाईकने चाललोय, कारण सर्व सर्वांनाच थंडी लागायला लागली. हा बघा ड्रायव्हर माझा कसा कडकडतोय. मित्रांनो आता पुन्हा आपला घाट चालू होईल. पुन्हा आता घाट उतरायचा आहे उतरायला. काय चुकली. पुढे जाऊ आम्ही. चल लेफ्टनेच घ्या गाडी, राईटला टाकूच नको. अरे त्या ट्रकवाले कसे पण येतात.
ते तर आहे.
हे काय आहे?
आई पाऊस नाही ती हॉर्न नाही यार.
नाही लावत
हे बघ
अगोदर होता ना सकाळपासून, नव्हता.
कुठे होता इंडिकेटर पण नाही चालत आहे, सगळं डाऊन झालंय.
वा रे वा मित्रांनो, आत्ता एकदम सीन बघण्यासारखे भेटतील आपल्याला बघा. खतरनाक. व्हिडिओ व्यवस्थित दिसेल का माहीत नाही, कारण
हे बघ, हे दाखव, हे दाखव,
हा सीन बघा आता एकदम खतरनाक. लवडे थांबायला ना
फोटो काढ, मस्त आहे
मित्रांनो, इथे बघू शकता का सीन वाटतं एकदम खतरनाक.
फोटो काढ माझा.
आयफोन कुठे आहे तो?
हा तुझ्या ह्याच्यात काढ.
तो आयफोन कुठे आहे माझ्या? मित्रांनो व्यवस्थित आता व्हिडिओ दिसणार नाही आहे, कारण मी मोबाईल आपल्या कव्हरमध्ये टाकला आणि व्हिडिओ बनतोय, तर थोडं ते पाणी आहे ना त्याच्यावरती, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. ते मंदिर आहे. अरे हे आमची गाडी कुठे राहिली? टँगो गाडीवाले कुठे आहेत बाकीचे?
कविता तळाने कॉल कर ना.
हा हे कुठे आहे रे? पांडवकालीन गुफा. हा ओके, ऐनारीतली. नापणे धबधबा, अरुणा धरण, कुर्ली धरण, हे सर्व आपल्या इकडेच येतं.
अरुणा धरण भाई, अरे हे आपलं आहे.
हा माहिती आहे अरुणा धरण. परत हा ही गुफा आहे ना ती ऐनारीत आहे, आपण गेलो होतो ना तिकडे आहे वरती, पण रानात आतमध्ये खूप.
हा काय बोलतो,
हा नापणे धबधबा आपल्या तिकडे.
म्हणजे पहिले तीन तर आपल्या इकडेच आहेत.
हा कुर्ली धरण लांब आहे फक्त आपल्याला.
कुर्ली धरण तर लांब.
दिसतोय काय? चेंज नाही होऊ शकत ना पुढे.
होता ना.
आई
वाव, ते अरे आपली गाडी थांबणार माहित होतं. पर्यटकांची गर्दी, हे आमचे पर्यटक इथे आहेत.
ए इकडनं गेल्यावरती एक जण गेलेला. हे ये. हळू जावा. आई झोली, हा कुठला होता?
तो आपण दिसलाच नाही रे तो. ऍक्च्युली मध्ये डोंगर आहे ना. हा व्हिडिओच करतोय.
व्हिडिओ करतो.
मित्रांनो खतरनाक असा वॉटरफॉल आपल्या इथला
त्या धबधब्यावरून खाली गेला होता माहितीये ना?
फॉल.
खाली.
हा
प्रवीणदा, ए प्रवीणदा, तू गेल्या वर्षी या मोरीतनं डायरेक्ट खाली ना?
असं हे हा व्ह्यू.
थोडं पाणी बघा कसं, हा एवढी हवा पण सुटली आहे. मित्रांनो गेल्या वर्षी इथे एक सीन झाला होता. ते जे पाणी येताना टाके दिसतंय ना, तर त्या बाजूने एक माणूस आतमध्ये जाऊन ह्या बाजूने बाहेर पडला होता. त्यामुळे जास्त रिस्क नाही घ्यायचे. आता आम्ही सुद्धा निघतोय इथून. हे बघ, हेच मगाशी दाखवायचं होतं, वाघ वगैरे येते. अरे इथून रस्ता थोडा बेकार आहे, रस्ता छोटा आहे तिथे.
रस्ता छोटा आहे आणि वाहने मोठी आहे. मागे कोण आहे बघ जरा, मागे कोण आहे?
हा एवढा हळू.
ते आपली वाट बघत थांबले असेल. आरामात घे, हळू घे. हा पूर्ण टर्न आहे इथे.
इथून घ्या नीट.
हा इथून टर्न आहे व्यवस्थित.
मला पण दाखव जरा.
अरे ते आपला अरे बघा लावड्या, ते कॅमेऱ्यात बघायला कशी बघतोय.
आता इथे पकड, इथे पकड आणि बॅक व्ह्यू दाखव ना. लेफ्ट मध्ये पकड आणि परत स्टार्ट कर आणि लेफ्ट मध्ये पकड, परत स्टार्ट कर. गदूळ आणि
मित्रांनो एक धबधबा बघू शकता, दोन कलरचं पाणी येते.
दूध और चाय का मिक्सचर है वो.
हा वॉटरफॉल मगाशी जाताना सुद्धा दाखवला, पण त्यावेळेला व्यवस्थित शूट करायला नाही भेटलं, कारण गाडीमध्ये होतो, फोर व्हीलरमध्ये होतो. आता बाईकवर नाही म्हणून व्यवस्थित शूट करायला भेटते. आता घाट सुद्धा संपत आलाय, आता आपण थोड्या वेळाने खाली उतरू पुन्हा भुईबावड्यामध्ये. मित्रांनो घाट संपला आणि आता रिंगेवाडी आले. तर आता आपण ऑलमोस्ट भुईबावड्यामध्ये आलो. तो गेला बघ आता सुसाट. मित्रांनो आता परत भुईबावड्यामध्ये आलोय, भुईबावडा मार्केटमध्ये. अरे चिपकलं की थंडी वाजते.
माझा डोका तुटलाय, मी भिजलोच नाही यार.
हा मित्रांनो फायनल आम्ही येऊन पोचलोय भुईबावड्यामध्ये आता. आणि आता पुन्हा इथून आता घरी जायचंय.
आता थंडी लागायला लागली पावसात भिजून. व्हिडिओ संपवायचा ना इथेच?
आता काय?
हां, आता काय घरी जायचं फक्त. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत माहीत नाही, पाऊस चालू आहे ते खूप आता. चला बाय.